बोला ना काय करत आम्ही सर्वांनी मिळून आम्ही जे सरकार चालवतोय त्यामध्ये कुठल्याही घटकाला आम्हाला नाराज करायचं नाही आमची पहिल्यापासून भूमिका ती आहे राज्याच्या प्रमुखांनी पण ती सांगितलेली आहे आता हा निर्णय झाल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारे मतप्रवाह वेगवेगळे मान्यवर प्रत्येकाला संविधानाने लोकशाहीनी आणि घटनेनी बोलण्याचा अधिकार दिलेला आहे परंतु आमचा एकच प्रयत्न आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये जातीय सरोकारावा सगळ्यांना त्यांना त्यांचा न्याय त्या ठिकाणी मिळावा आणि अशा प्रकारचा प्रयत्न आमच्या महायुतीच्या सरकारचा आणि महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असणाऱ्या आमच्या सर्व प्रमुखांचा आहे जे काही नियमाने असेल ते करा दादा रॉबिनहुड सारखी भूमिका बजावतात सदाभाव पत्नी तेव्हा का ज्यांना कुणाला मी सांगितलं ना उद्या तू पण आणखीन काहीतरी नाव देऊ शकतो तू मला प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे मला त्याबद्दल जे काही मी ट्विट करायचं के ने ते केलेलं आहे आणि मला जाय सांगायचं ते सांगितलेलं आहे मला आता त्या विषयावर कुठली गोष्ट बोलायची नाही कायद्याने नियमाने ज्या गोष्टी करायच्या असतील ती करायला प्रत्येकाला मुभा आहे माझ त्या संदर्भामध्ये मी गटकरे साहेबांनी आमचे जे खासदार आहेत त्यांनी आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे प्रफुलभाई असतील सुधित्रा पवार असतील तटकरे साहेब असतील नितीन पाटील असतील स्वतः उप उपराष्ट्रपती त्यांच्या घर त्यांना मिळतं दिल्लीला ते मिळाल्यानंतर तिथं जाऊन त्यांच्या घरी जाऊन मी त्यांना भेटणार आहे शुभेच्छा देणार आहे ऑलरेडी त्यांची निवड झाल्यानंतर मी शुभेच्छा दिलेल्या आहे माझा हा कार्यक्रम पहिला त्या ठिकाणी ठरलेला होता आणि आपल्यालाही माहिती होतं की परवा दिवशी माझी तब्येत बरी नव्हती हो परवा दिवशी पूर्ण दिवस विश्रांती घेतली काल मंत्रालयामध्ये जाऊन मी दोन्ही दिवसाच्या सगळ्या आणि आज इकडं या सभागृहाचं लोकार्पण करण्याच्या कार्यक्रमाला आलेलं आहे अज्ञात वासात जात नाही जे आपल्याला कुठल्या डॉक्टर डॉक्टर कपोते त्यांना विचारा काय तुम्ही पत्रकार मित्रांनो एक तर मी जास्त तुमच्याशी बोलत नाही आणि तुम्ही असले काही विषय काढता हे विषय आपल्या राज्याच्या दृष्टीने महत्वाचे आय आज एवढं सांगणं रोह्यामध्ये रायगड जिल्ह्यात सुंदर सभागृह झालेलं आहे स्वतः सिरींगच्या नावाने झालेलं आहे खूप वर्ष हे काम रेंगाळलेलं होतं मध्ये झालं परंतु त्याला काही वेगवेगळ्या अडचणी आल्या त्याच्यामध्ये बिल्डिंगचं स्ट्रक्चर ऑडिट साहेबांनी केल्यानंतर ते पुन्हा त्याच्यामध्ये नवंच उभं करणं गरजेचं होतं करता एवढं सुंदर सभागृह उभं केलेलं आहे आणि त्याचा लोकार्पण कार्यक्रम झालेला आहे त्या कार्यक्रमाला आम्ही सगळ्या कलावंतांनाही शुभेच्छा दिलेल्या आहेत हे उभं करणाऱ्यांनाही शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि नाट्य रसिकांनाही परवणी ह्यानिमित्तानं ना मिळणार आहे ह्या सगळ्या गोष्टी आपण सांगितलेल्या आहेत मी जे काही महत्त्वाच्या बाबी असतील त्या विचारात त्याला मी उत्तर द्यायला तयार आहे परंतु कोणतरी अमृत असं काहीतरी बोलला त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे जो बोलला त्या प्रत्येकालाच बोलण्याचा अधिकार आहे आता मध्ये तुम्ही दोन भाऊ एकत्र एक भेटले त्याच दाखवत बसल्या बातम्या दोघ अरे ते त्यांचे ब्लड रिलेशन आहेत ते भेटणार त्याच्यामध्ये फार तुम्ही त्याला वेगळं स्वरूप देण्याचं कारण काय तो प्रत्येकाचा तो घरगुती प्रश्न आहे त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे कोण जर एकत्र येत असतील तर त्यांना शुभेच्छा द्यायच्या आपलं आपण पुढे जायचं नाही त्यामध्ये कुणावरही अन्याय केला जाणार नाही अशा पद्धतीनं आमच्या महायुतीचे मुख्यमंत्री या नात्यांनी uh देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे आणि त्याच रस्त्यांनी सरकारने जायचं ठरवलेलं आहे कुठल्याही घटकावर अन्याय होणार नाही ही काळजी हो ना ना सरकार घेत आहे आणि घेणार दादा आणि तटकर साहेबांनी प्रश्न आहे की मंत्री भरत गोगाल यांनी सांगितलंय की या सभागृहा संदर्भात गृह अधिकारी यांच्या हक्काबद्दल प्रस्ताव आणणार नाही कशाबद्दल आणणार आम्ही आज चांगली सुरुवात इथं झालेली आहे माझी सगळ्या पत्रकार मित्रांनाही विनंती आहे की मी सुरुवातीला सांगितलं प्रत्येकाला आपलं आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये राहून सगळ्यांनी काम करावं हे संविधानाने आपल्याला शिकवलेलं आहे हे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्याने घटनेने आपल्याला सांगितलेलं आहे तसं आपण सगळे वागूया धन्यवाद व्हिडिओ रिपोर्टर धम्मश्री सावंत सा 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 के न्यूज रायगड आपल्या परिस आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या केटीवी न्यूजच्या ईमेल आय डीवर देखील संपर्क करता येईल